नमस्कार, तर आज आपण पारंपरिक पद्धतीने भोगीचीभाजी करत असून वेगळ्या पद्धतीने आणि स्पेशल असे वाटप तयार करून करणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम घेतलेल्या भाज्या पाहूयात. फ्लॉवरचे मोठे केलेले तुकडे, साधा घेवडा, त्यानंतर या ठिकाणी मी वालपापडी, त्याला चपटी पापडी असे देखील म्हटले जाते. मोठ्या बोरांचे अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहेत, कारण की बोर आतमध्ये किडकी देखील असू शकतात. एक टोमॅटोचे काप, उसाचे तुकडे, एक शेवग्याची शेंग, अर्धा तास भिजवून घेतलेले शेंगदाणे, ओल्या भुईमुगाच्या शेंगांचा वापर केला तरी चालेल. एका गाजराचे तुकडे, अर्धा वाटी पावटा, पाऊण वाटी हिरवा मटार आणि अर्धा वाटी ओल्या हरभऱ्याचे दाणे. तसंच ह्या भाज्यांमध्ये मी दोडक्याचा देखील वापर केलेला आहे. दुसऱ्या ताटामध्ये एक वाटी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला मी पालक घेतलेला आहे. पाव वाटी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी, एक वाटी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला चाकवत, एक बटाटा. तर ह्या ठिकाणी मी छोटी 6 हिरवी वांगी घेतलेली असून त्याचे काटे काढून देठाचा भाग अर्धा कापून घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणी भोगीचीभाजी करण्यासाठी मी अशा प्रकारच्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण आणि भाज्या कोणत्याही घेऊ शकता. मी दाखवलेल्या भाज्यांचा वापर करून तुम्ही एकदा भोगीचीभाजी केली की प्रत्येक भोगीला अशाच प्रकारे भाजी कराल. भाजीसाठी आता केलेले वाटप पाहूयात. एक वाटी शेंगदाणे खरपूस असे भाजून पुन्हा ते थंड करून मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आणि पाव चमचा जिरे मी भाजून मिक्सरला बारीक असे वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने 3 चमचे साधे तीळ आणि 3 चमचे कारळ मी भाजून थंड करून मिक्सरला अशा प्रकारे बारीक वाटून घेतलेले आहेत. तर सर्वात प्रथम वांग्यासाठी वाटप तयार करणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये पोह्याच्या चमच्याने 3 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घेऊयात. त्यानंतर त्याच चमच्याने वाटलेले 1.5 चमचा सुके खोबरे आणि 1 चमचा तीळ आणि कारळाचं वाटप टाकून घेऊयात. हे वाटप आपण घेतलेल्या 6 वांग्यांपुरतेच करत आहोत. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळं तिखट. काळं तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. काळ्या तिखटाऐवजी तुम्ही ठेवणीतला कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. आता चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. वाटप थोडंसं ओलसर केल्यामुळे वांग्यांमध्ये ते व्यवस्थित भरले जाते.
भाजीमध्ये वांग्याचे काप करून न टाकता अशा प्रकारे वांगे चिरून ज्याप्रमाणे भरल्या वांग्यासाठी आपण मसाला भरतो त्याप्रमाणे सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी घालूयात. मध्यम गॅसवरती पातेलं गरम करून त्यामध्ये मी आता 4 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त केलं तरीही चालेल. भाजीसाठी मी जे प्रमाण सांगितले ते 7 ते 8 लोकांसाठी पुरेसे आहे. आता तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा त्यामध्ये जिरे टाकूयात. जिरे छान तडतडायला लागले की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत. त्यानंतर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकून त्या देखील छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. तुमच्याकडे ओल्या लसणीची पात असेल तर तुम्ही ती वापरली तरीही चालेल. तर लसूण आपण हलकासा आता भाजून घेऊयात. लसूण हलकासा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी आपण बारीक चिरलेला पातीचा कांदा टाकून घेऊयात. तुमच्याकडे पातीचा कांदा नसेल तर तुम्ही रेग्युलर कांदा वापरला तरीही चालेल. आता कांदा टाकून झाल्यानंतर तो देखील छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. परंतु पातीच्या कांद्यामुळे भोगीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर ह्या ठिकाणी पातीचा कांदा छान लालसर असा भाजून झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने जी भोगीची भाजी केली जाते त्यामध्ये ऊसाचे तुकडे देखील टाकले जातात. तर आपण देखील ऊसाच्या तुकड्यांचा वापर केलेला आहे. आता त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम पाव चमचा हळद, पोह्याच्या चमच्याने 2 चमचे काळं तिखट. काळं तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा धने पावडर. भाजीला कलर छान येण्यासाठी त्यामध्ये मी एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे. आता सर्व सुके जिन्नस टाकून झाल्यानंतर मंद गॅसवरती आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. भाज्या तुम्ही किती घेतल्या त्यानुसार मसाले हे कमी जास्त होऊ शकतात. सर्व मसाले परतून झाल्यानंतर जी वांगी भरून घेतली होती ती एक एक करून आपण मसाल्यांमध्ये ठेवून घेऊयात. सुरुवातीला तुम्हाला मी ज्या भाज्या दाखवल्यात त्या भाज्यांपेक्षा वांग आणि बटाटा शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, म्हणूनच मी सुरुवातीला भरलेली वांगी आणि बटाट्याचे फोडी अशा प्रकारे मसाल्यांमध्ये थोडेसे वाफवून घेणार आहे. तर या ठिकाणी मी एका बटाट्याच्या फोडी देखील टाकून घेतलेल्या आहेत. आता मसाल्यांमध्ये हे व्यवस्थित आपण एकत्रित करून घेऊया, जेणेकरून सर्व मसाले बटाटा आणि वांग्यांना लागले जातील.
अशा प्रकारे भोगीचीभाजी करण्यासाठी जास्त वेळ लागत असला तरी देखील चवीला मात्र ही भाजी अप्रतिम अशी लागते. वांगा आणि बटाटा हे वाफवत असताना खाली लागू नये म्हणून त्यामध्ये मी अर्धा पेला गरम पाणी टाकून घेतलेले आहे. आता त्यावरती अशा प्रकारे एक ताट ठेवून त्यामध्ये एक ग्लास आपण पाणी टाकून घेऊयात. मंद गॅसवरती 2 मिनिटं वाफ काढून घेऊयात. 2 मिनिटांनंतर आपण पातेल्यावरचं ताट काढून बाजूला ठेवूयात. कलर पहा किती सुंदर असा आलेला दिसत आहे. वांगी आणि बटाटा पूर्णपणे न शिजवता एक 30 ते 40% आपण फक्त शिजवून घेणार आहोत, कारण की आता आपण त्यामध्ये इतर भाज्या टाकणार आहोत आणि त्या भाज्यांबरोबर पुन्हा एकदा वांगा आणि बटाटा आपण छान मऊसूत असं शिजवून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर ज्या इतर आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या एक एक करून टाकूयात. तर सर्वात प्रथम शेवग्याचे शेंगा, ओल्या हरभऱ्याचे दाणे, ओला पावटा, त्यानंतर ओला मटार, फ्लावरचे तुकडे, साधा घेवडा, दोडक्याचे काप, उसाचे तुकडे, वालपापडी, बोरांचे तुकडे, गाजराचे तुकडे, भिजवून घेतलेले शेंगदाणे, एका टमॅटोचे काप. टमॅटो हा फोडणीत न टाकता अशा प्रकारे भाज्यांमध्येच टाकावा. त्यानंतर त्यामध्ये आपण पालेभाज्या टाकूया. तर सर्वात प्रथम बारीक चिरलेला पालक, बारीक चिरलेली मेथी, बारीक चिरलेला चाकवत टाकून हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. कांद्याची पात समजा तुम्ही आता टाकली की भाजीला जरा वेगळीच टेस्ट येते, त्यामुळे कांद्याची पात अजिबात ह्या स्टेपला टाकू नये. आपण आता ह्या सर्व भाज्या व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाले भाज्यांना व्यवस्थित लागले जातील. तर चला आपण मिक्स करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मसाल्यांमध्ये सर्व भाज्या मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. दिसायला पहा किती कलरफुल अशा इथे भाज्या दिसत आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा एकदा हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मीठ भाज्यांना व्यवस्थित लागलं जाईल. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर वांगी वाफवताना आपण ताटामध्ये जे पाणी ठेवलेले होते ते पाणी आता भाज्यांमध्ये टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर तेच ताट टोपावरती ठेवून ताटामध्ये अजून आपण एक पेलाभर पाणी टाकून घेणार आहोत. आता मध्यम आचेवरती 15 मिनिटं ह्या भाज्या आपण शिजवून घेणार आहोत. भाज्या शिजत असताना मध्ये एकदा ताट काढून व्यवस्थित परतून घ्यावे. 15 मिनिटांनंतर आता पहा ताटातल्या पाण्याला देखील कड आलेला दिसत आहे आणि आपण ज्या भाज्या टाकलेल्या होत्या त्याला देखील पाणी बऱ्यापैकी सुटलेलं दिसत आहे.
दिसायला पहा किती सुंदर अशी ही भोगीचीभाजी दिसत आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये जे वाटप तयार करून घेतलेले होते ते टाकून घेऊयात. सुरुवातीला जे वाटप आपण तयार केले होते ते आता आपण टाकून घेऊयात. भाजी तुम्हाला किती दाटसर आणि पातळसर हवी त्यानुसार वाटप टाकावे. वाटप तुम्ही सुरुवातीलाच टाकलं की भाजी काळपट दिसते, त्यामुळे 15 मिनिटं भाज्या शिजवून घेतल्यानंतरच त्यामध्ये वाटप टाकून घ्यावे. तर ह्या ठिकाणी मी रसरशीत अशी भाजी करणार आहे, त्यासाठी मी अजून त्यामध्ये ताटातले पाणी देखील टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जरा घट्टच भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी नाही टाकले तरीही चालेल. वाटप टाकून व्यवस्थित परतून झाल्यानंतर या भाजीला मी एक कड काढून घेतलेला आहे. वांग्याचा देठाकडील भाग शिजला की समजायचं ह्या ठिकाणी सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने आणि झणझणीत अशी आपली भोगीचीभाजी तयार झालेली आहे. भोगीचीभाजी म्हटलं की त्याबरोबर बाजरीचीभाकरी ही आलीच पाहिजे. तर बाजरीच्या भाकरीची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती देखील तुम्ही जरूर पहा. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता भाजीवरती थोडेसे तीळ आणि बारीक चिरलेली कांदा पात टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने तुम्ही देखील ह्या भोगीला अशी भोगीचीभाजी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.